आपण पाहत आहात Krantimay Bharat Live TV news channel.
मी गोविंद जानोजी कदम, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. क्रांतिकारी भारत भाग्य विधाता भगतसिंग यांचं स्मारक व्हावे ह्या अनुषंगाने मी खूप दिवस झालं, एक 10 वर्ष झालं मी पाठपुरावा करत आहे. आणि पाठीमागल्या हप्त्यामध्ये 8 दिवसाखाली मी 7 दिवसाचं अन्न पाणी त्याग आंदोलन केलं होतं की बाबा भारत भाग्य विधाता क्रांतिकारी भगतसिंग यांचे भव्य दिव्य स्मारक व्हावे ह्या उद्देशानं मी एक 7 दिवसाचं माझ्या गावी मोजे सोन्ना येथे मी उपोषण केलं होतं आणि त्या उपोषणाला आज जवळपास 10-12 दिवस झालेले आहेत. आणि आता माझा उद्याच्या 18 तारखेपासून, सोमवारपासून पालम, गंगाखेड आणि पूर्णा, शेवटी पूर्णा अशी माझी पदयात्रा निघणार आहे. की माझी मुख्य मागणी आहे, क्रांतिकारी भारत भाग्यविधाता भगतसिंग यांचे स्मारक लवकरात लवकर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर व्हावं ह्या मागणीसाठी मी पालम, गंगाखेड आणि शेवटी पूर्णा तालुका मी करणार आहे आणि पदयात्रा मी पायानं जाणार आहे. आणि शासनानं माझी दखल घेऊन हे स्मारक लवकरात लवकर उभारण्यात यावं. भारत माता की जय.